अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवान दत्तात्रेयांचं स्मरण करून, दत्तात्रेयांना नमस्कार करून आपणा सर्व श्रोत्यांना ज्ञानेश्वर माऊली सांगतात की श्रोते ही महेशाची मूर्ती. आपण सर्व श्रोते हे महेशाची मूर्ती म्हणजे भगवान शंकरांचं स्वरूप असल्यामुळं आपणा सर्वांच्या हृदयस्थ असणाऱ्या परमेश्वराला नमस्कार करून, सर्व साधकांना, दत्तभक्तांना नमस्कार करून ही माझी ही गुरुचरित्राची सेवा प्रारंभ करतो. या प्रवचनमालेच्या मागच्या भागामध्ये आपण सोळाव्या अध्यायाची कथा बघितली. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या ब्राह्मण मुनीला धौम्य ऋषींची कथा सांगितली. ती कथा आपण सगळी बघितली. त्या मुनीला सांगत असताना यथा देवे तथा गुरौ, ज्याप्रमाणे देवावर आपण निष्ठा ठेवतो, देवावर भक्ती करतो, देवावर प्रेम करतो, त्याचप्रमाणे आपल्या गुरूंच्यावर निष्ठा ठेवावी. गुरूंनी सांगितलेली गुरुपदेशित जो मार्ग सांगितलेला आहे, आपल्या गुरूंनी जे साधन दिलेलं आहे त्या साधनावर विश्वास ठेवून आपण ज्ञानमार्गामध्ये जर प्रविष्ट झालो तर निश्चितपणानं हे जे ज्ञान आहे हे ज्ञान आपल्याला गुरु करून देतात. आपल्या संपूर्ण इहजन्माचं सार्थक करून परलोकामध्ये उत्तम अशा प्रकारची सद्गती आपल्याला प्राप्त होते. अशी कथा सोळाव्या अध्यायामध्ये आपण बघितली, त्याचा अभ्यास केला, त्याचं चिंतन केलं. आता आपली जी कथा आहे ती सोळाव्या अध्यायातून सतराव्या अध्यायात येते आहे. या सतराव्या अध्यायाच्या सुरुवातीस नामधारकांनी सिद्धांना विचारलं की परळी वैजनाथून श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज निघाले, पुढं कशा कशा कथा झाल्या, पुढं काय काय घडलं ते तुम्ही आम्हाला सांगा. म्हणून सिद्धांनी नामधारकांना सांगायला सुरुवात केली की सगळेच साधू असाधू धूर्त दुर्जन दुष्ट सगळेच महाराजांच्या मागं लागले. काहीतरी वर प्राप्त करून घ्यावा या इच्छेनं सगळेच गुरूंच्या जवळ यायला लागले, म्हणून गुरु गुप्त झाले. गुप्त रूपानं परळी वैजनाथला राहिले, तिथनं पुढं निघाले आणि भिल्लवडीजवळ कृष्णेच्या तीरावर, भुवनेश्वरीच्या समोर म्हणजे पश्चिम तीरावर औदुंबर वृक्षाखाली स्वामी महाराज राहिले. अगोदरच सिद्ध स्थान आहे, अगोदरच पवित्र आहे, त्यात आणि श्रीगुरु त्या ठिकाणी आल्यामुळं ते स्थान जास्त पवित्र झालं, महाक्षेत्र झालं. आज औदुंबर म्हणून ते स्थान प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी महाराज राहिले. ज्याप्रमाणे सूर्य उगवल्यानंतर त्याचा प्रकाश झाकून राहू शकत नाही, कस्तुरी जरी आपण झाकून ठेवली तरी सुद्धा तिचा वास झाकून ठेवला जात नाही, त्याप्रमाणे महाराज अवतार घेऊन आलेले आहेत म्हटल्यावर महाराज गुप्त राहू शकत नाहीत, महाराजांना प्रकट व्हावंच लागतं. सिद्ध नामधारकांना सांगतायत की करवीर क्षेत्रामध्ये एक ब्राह्मण आहेत, ऋग्वेदी आहेत, आचार संपन्न आहेत, अधिकारी आहेत, वेदशास्त्राचं संपूर्ण अध्ययन त्यांचं झालेलं आहे, अत्यंत विद्वान म्हणून त्यांचा त्या करवीर क्षेत्रामध्ये म्हणजे आत्ताचं जे कोल्हापूर क्षेत्र आहे नावलौकिक आहे, अत्यंत विद्वान म्हणून प्रसिद्ध आहेत. परंतु दुर्दैवानं त्यांना जो मुलगा झाला तो मात्र जन्मतःच वेडा म्हणजे मूर्ख आहे. थोडक्यात मतिमंद असं म्हणा किंवा गतिमंद असं म्हणा, असा तो मुलगा आहे. वडिलांनी पुष्कळ शिकवायचा प्रयत्न केला, त्याची मुंज केली, परंतु त्याला काय येतच नाहीये विद्या, गायत्री मंत्रच म्हणता येत नाही आहे. मग मुंजीनंतरचा आचार तो करणार कसा? काही दिवसात आई वडील मृत्युमुखी पडले, आई वडिलांचं निधन झालं, हा एकाकी पडला. तो प्रत्येक ठिकाणी पाठशाळेत जायचा, मला शिकवा म्हणायचा, परंतु थोडंसं शिकलं की लगेच तो ताबडतोब विसरून जायचा. कुठल्याही प्रकारची विद्या त्याच्याकडे टिकतच नाही. तो जातो पाठशाळेतल्या गुरुजींना प्रार्थना करतो की मला काहीतरी शिकवा, ते शिकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु शिकल्यानंतर ताबडतोब तो विसरून जातो, विद्या त्याच्याकडे टिकत नाही. हळूहळू सगळे लोक निंदा करायला लागले, नावं ठेवायला लागले, अपमानित करायला लागले. अरे तुझे वडील काय होते विद्वान, त्यांच्या पोटाला तू काय आलायस, शेळीच्या गळ्याला स्तन लोंबकळतात तसा तू आहेस, तू पशु आहेस, तू दगड आहेस. लोक काय वाटेल ते बोलायला लागले. त्यामुळं त्याला अतिशय दुःख झालं. तो म्हणतो मला विद्या येत नाही, त्याला मी काय करू, काहीतरी उपाय सांगा. तेव्हा त्यांनी सांगितलं की तू सरळ भिक्षा मागून तुझं पोट भर, नाहीतर तू सरळ असं कर, दगड वगैरे पोटाला बांधून घेऊन एखाद्या तळ्यात किंवा विहिरीत तू जीव दे, तुझा काहीही उपयोग नाही जन्माला येऊन.
अशी अवहेलना केली त्याची, त्याला अतिशय दुःख झालं. दुःख झालं, तो त्या करवीर क्षेत्रातून बाहेर पडला. फिरता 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 कृष्णेच्या पूर्व तीरावर भुवनेश्वरी म्हणून जे स्थान आहे त्या भुवनेश्वरी जवळ तो आला. भुवनेश्वरीच्या मंदिरामध्ये गेला, दर्शन केलं आणि त्या ठिकाणी त्यानं धरणं धरलं. तीन दिवस अन्न पाण्या विना राहिलेला आहे तो, उपवास केला. देवीची प्रार्थना करतोय अहोरात्र, देवी मला प्रसन्न हो, मला ज्ञान दे, किंवा ज्ञान प्राप्त करण्याकरता काहीतरी साधन दे, माझ्यावर कृपा कर. तळमळ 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 तळमळतोय ज्ञानाकरता, ज्ञानाची तळमळ लागली. तीन दिवस अन्न पाण्याचा त्याग करून त्या ठिकाणी धरणं धरलं तरी सुद्धा देवी कृपा करेना, देवीचा दृष्टांत होईना. आणि एक दिवस त्यानं काय केलं तर सुरी घेतली आणि रागारागात आपली जीभ कापली आणि ते देवीच्या चरणी भुवनेश्वरीला अर्पण केली. रक्तबंबाळ झाला. कदाचित त्यामुळं त्याला मूर्छना आली असेल, तो बेशुद्ध पडला असेल किंवा झोप आली. आणि झोपेत भगवती मातेनं, भुवनेश्वरी मातेनं दृष्टांत दिला. ती म्हटले, आमच्या जवळ रडून आक्रोश करून काहीही उपयोग नाही. तू असं कर, तू इथनं नदीच्या पलीकडे जा आणि त्या औदुंबर वृक्षाखाली भगवान शंकरांचीच मूर्ती, ब्रह्मा विष्णू महेशच आहेत अशी परब्रह्म मूर्ती त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाखाली तपस्या तपश्चर्या करते आहे आणि ती तपश्चर्या करणाऱ्या मूर्तीला तू शरण जा, ते तुझ्यावर कृपा करतील. दृष्टांत झाला. तो आहे तसाच रक्तबंबाळ अवस्थेत नदी पोहून पलीकडे गेला. नदी पोहून पलीकडे गेल्यानंतर बघितलं औदुंबर वृक्षाखाली भगवान दत्तात्रेयांचे अवतार श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तपश्चर्येमध्ये मग्न आहेत. धावत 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 जाऊन घट्ट पाय धरले. अश्रुधारा डोळ्यातून व्हायला लागल्या, अंग थरथर थरथर कापायला लागलं आणि मनोमन खूप स्तुती नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची केली.
मनोमन स्तुती केली. त्या स्तुतीनं संतुष्ट झालेल्या श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपला जो अभयकर आहे तो त्याच्या मस्तकावर ठेवला. मस्तकावर ठेवल्याबरोबर ती जीभ त्याला पूर्ववत आली आणि सगळं ज्ञान त्या क्षणी त्याला प्राप्त झालं. प्रत्यक्ष सरस्वतीच आहे ती, नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. सरस्वतीने जर कृपा केली तर कुठली विद्या येणार नाही. सगळ्या विद्या, वेद, शास्त्र, व्याकरण सगळं त्याला तोंडपाठ झालं. अतिशय ज्ञानी झाला. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची खूप स्तुती त्यानं त्या ठिकाणी केली आणि श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्याच्यावर कृपा करून त्याला वर दिला की तुझं ज्ञान असंच वाढतं राहील, तुझी कीर्ती खूप पसरेल, धनधान्य ऐश्वर भरपूर येईल, मुलं बाळं होतील आणि संपूर्ण जीवन तुझं सुखाचं होईल, काळजी करू नकोस, असा वर दिला. आणि महाराज औदुंबर स्थानातून बाहेर पडले आणि पुढचा प्रवास सुरू झाला. अशी ही कथा या सतराव्या अध्यायामध्ये आलेली आहे. तर या कथेचा थोडासा विचार आपण करूया. हा जो ब्राह्मण आहे, ब्राह्मण पुत्र छोटा, ज्ञानाकरता तळमळतोय, परंतु याचा रजोगुण प्रबल आहे, शुद्ध रजोगुण आहे, परंतु सत्वगुण क्षीण आहे. सत्वगुण क्षीण असल्यामुळं त्या रजोगुणाच्या बरोबरीनं तमोगुण आहे, परंतु सत्वगुण शुद्ध असल्यामुळं तो लोकांना काय बोलत नाही, गुरुजींना काय नावं ठेवत नाही किंवा गुरुजींच्यावर रागवत नाही. त्या रजोगुणामुळं तो अशा प्रकारे तीन दिवस बिना अन्न पाण्या वाचून तो तिथं तपश्चर्या करतो, धरणं धरतो देवीच्या दारात. आणि या तमोगुणाच्या प्रबलतेमुळं आणि या रजोगुणामुळं तो उपास्य देवता पण प्रसन्न होत नाही आहे, ह्याला गुरु नसल्यामुळं गुरुकृपा पण नाही आहे. असा तो एकाकी पडलेला असल्यामुळं उपास्य देवता म्हणजे भुवनेश्वरी प्रसन्न होत नाही, कुठल्याही प्रकारचे दृष्टांत देत नाही. म्हटल्यावर हा जो तमोगुण आहे तो तमोगुण प्रबळ झाला आणि सत्वगुण सत्वगुण क्षीण आहे, रजोगुण वाढल्यामुळं त्यानं काय केलं की ताबडतोब सुरी घेऊन आपली जीभ छाटून टाकली, देवीच्या चरणी वाहिली.
हे कशामुळे झालं? हे तमोगुण प्रबळ झाल्यामुळे झालं. परंतु शुद्ध रजोगुण असल्यामुळं तो देवीच्या चरणी आलेला आहे. देवीच्या चरणाजवळ त्यानं धरणं धरलंय. आईशिवाय बाळाला सांभाळणारं दुसरं कोण आहे? परंतु आई कुठल्याही प्रकारे दृष्टांत देत नाही म्हटल्यावर त्यानं आपली जीभ छाटून देवीच्या चरणी अर्पण केली. रजोगुण जर नष्ट करायचा असेल तर भगवत भक्तीशिवाय शक्य नाही आहे. दुसऱ्या समासामध्ये समर्थांनी सांगून ठेवले की रजोगुण जर तुम्हाला क्षीण करायचा असेल, कमी करायचा असेल तर तुम्हाला भगवत भक्तीच करायला पाहिजे. आणि ही भगवत भक्ती त्यानं त्या ठिकाणी देवीची केलेली आहे, परंतु ती जरा भीषण आहे. का तर सत्वगुण क्षीण असल्यामुळं त्यांना अशा प्रकारची भक्ती देवीची केली आहे. आपली जीभ कापून देवीच्या चरणी अर्पण केली आहे. असं अघोर कृत्य त्याच्या हातून घडलंय. परंतु ज्ञानाची प्रचंड तळमळ असल्यामुळं देवीनं त्याच्यावर कृपा केली आहे. आणि देवीने सांगितलं की औदुंबर वृक्षातळी असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवेल. गुरुचरित्रकार वर्णन करतात. देवीने सांगितलं की औदुंबर वृक्षाच्या खाली बसलेले जे आहेत ते शंकरांचे अवतारच आहेत, त्रैमूर्तीचे अवतार आहेत. ते तुझी इच्छा पूर्ण करतील. तुझी जी ज्ञानाची जी तळमळ आहे ती ज्ञानाची तळमळ त्यांच्या कृपेनं पूर्ण होईल. आणि हे ऐकल्याबरोबर तो आहे तसाच उठला आणि सद्गुरूंच्या चरणावर नतमस्तक झाला. जीभ नसल्यामुळं स्तुती करू शकत नाही, मनोमन स्तुती केली आहे. घळा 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 डोळ्यातून अश्रुधारा वाहतायत, त्या अश्रुधारेनं सद्गुरूंचे पाय धुतले. मग का कृपा होणार नाही? निश्चितपणानं कृपा होणार. सद्गुरूंचा अवतारच त्या करताय. आणि सद्गुरूंची कृपा झाली, त्यांनी मस्तकावर हात ठेवला. गुरुचरित्रकार वर्णन करतात, जर राजा कावळा जर मानस सरोवराला गेला तर त्या कावळ्याचं राजहंसात रूपांतर होतं, किंवा परीस जर लोखंडाला स्पर्श करता झाला तर लोखंडाचं सोनं होतं. मृत्तिका जर जम्बू नदीत टाकली तर त्याचं सुवर्ण होतं. तर सद्गुरूंच्या स्पर्शानं, सद्गुरूंच्या कृपेनं त्याला ज्ञान येणार नाही का? तर निश्चितच ज्ञानी होईल. तो असा ज्ञानवंत झाला, सगळं सगळं ज्ञान त्याला ताबडतोब त्या ठिकाणी प्राप्त झालं.
वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी वर्णन केले द्विसहस्त्री गुरुचरित्रामध्ये की ज्यांच्यावर भगवंताची कृपा झाली आहे असे संत सुद्धा आपल्या भक्तांच्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर ते त्यांना ज्ञानी करून टाकतात. तर प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मस्तकावर हात ठेवले तर ज्ञान येणार नाही का? तर निश्चितच ज्ञान येईल. असे परमसद्गुरू प्राप्त झाले, परमसद्गुरूंची कृपा झाली तर आपलं संपूर्ण जीवन अशाच प्रकारे ज्ञानमय होणार आहे. ज्ञान प्राप्त होण्याकरता सद्गुरू कृपेची आवश्यकता आहे. ती सद्गुरू कृपा या मूर्ख ब्राह्मणाला प्राप्त झाली, त्यामुळे तो ज्ञानी झाला आणि संपूर्ण जीवन त्याचं सुखाचं होऊन नंतर मृत्यूनंतर उत्तम अशा प्रकारचा परलोक त्याला प्राप्त झाला. अशी कथा सायनदेवांना सिद्धांनी सांगितली आणि तिथून महाराज निघाले आणि कृष्णेच्या तीरावरून प्रवास करता करता पुढे यायला लागले. या ठिकाणी आपण थांबूया. माझ्या वाणीला मी विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये महाराज पुढं कुठं कुठं गेले, कुठं कुठं काय काय लीला केल्या याचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.